शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून kalava येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे भव्य शिवध्वज डॉक्टर Jitendra avhad यांच्या हस्ते लोकार्पित करण्यात आला आहे. शिवरायांच्या विचारांचा जागर व्हावा या उद्देशाने हा ध्वज उभारण्यात आला असून दरम्यान या प्रसंगी डॉक्टर Jitendra avhad यांनी आजचा शिवराज्याभिषेक दिन म्हणजेच मराठी अस्मितेचा आणि महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाची ओळख करून देणारा असल्याचं या ठिकाणी प्रतिपादन केलं आहे. कारण आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी कर्मकांड झुगारून रयतेचं राज्य स्थापन केलं असल्याचं या ठिकाणी डॉक्टर Jitendra avhad यांनी म्हटलं आहे. kalava पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याचा तसंच विचारांचा जागर व्हावा या उद्देशाने भव्य शिवध्वज उभारण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने सुमारे बावन्न फूट उंचीच्या लोहस्तंभावरती वीस बाय तीस फूट आकारमानाचा शिवध्वज फडकवत ठेवण्याची संकल्पना डॉक्टर Jitendra avhad यांनी मांडली होती. तर शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून शुक्रवारी या शिवध्वजाचं अनावरण करण्यात आलं आहे.